मंडळी नमस्कार. मंडळी जसं कोणत्या पक्षाच्या लोकसभेला किती जागा निवडून येऊ शकतात, तसंच कुणाच्या किती जागा पराभूत होतील, असं सर्वच राजकीय पक्षांच्या बाबतीत आपण आढावा घेत आहोत. तसाच आढावा आपण आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना या पक्षाच्या लोकसभाच्या जागांचा घेणार आहोत. खरं म्हणजे शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरे यांची वाटचाल कशी राहते, फुटलेला पक्ष ते कसा सावरतात, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात प्रयोग झाला आणि जागा वाटपात उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ होते. त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीकडून सर्वाधिक जागा ठाकरे गटानं लढल्या. त्यात एकवीस जागा ठाकरे यांच्या सेनेला लढल्या असून त्या एकवीस जागांपैकी किती जागांवर ठाकरेंचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे, याचाच आढावा आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. ठाकरेंच्या सभांना मिळालेला प्रतिसाद हा राज्यभरात खरं तर अभूतपूर्व होता. तसंच महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांना मानाचं स्थान देखील देण्यात आलं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांसाठी ठाकरे यांनी जोरदार प्रचारही केला. त्यामुळे एकंदरच लोकसभेच्या या सर्व सामन्यांमध्ये ठाकरे यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यामुळे उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीसाठी मॅन ऑफ the series आहेत असं आता बोललं जातंय. ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार कुठून विजय होऊ शकतात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खरं तर स्थानिक पत्रकार, राजकीय अभ्यासक यांच्याशी चर्चा करून ग्राउंडवरची माहिती घेऊन आपण हा अंदाज बांधलाय. त्यामुळे तो कितीपत खरा ठरतो हे तर आपल्याला चार जूनलाच कळेल. पण त्यापूर्वी ठाकरेंनी लढवलेल्या मतदारसंघात काय स्थिती राहू शकते, तिथे कोण बाजी मारू शकतं याचाच आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. मंडळी, सुरुवात आपण करणार आहोत अर्थातच मराठवाड्यापासून. मराठवाड्यात ठाकरेंच्या सेनेची चांगली ताकद आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या जागांपैकी धाराशिव अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात omarjae nimbalkar हे ठाकरेंच्या सेनेचे खासदार निवडून येण्याची शक्यता आहे. खरं तर सुरुवातीपासूनच निंबाळकर यांच्या बाजूने इथला कल दिसत होता. त्यामुळे अर्चना पाटील या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार इथून पराभूत होतील असं आता राजकीय तज्ज्ञ सांगतायत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. शिवसेना ठाकरे गटाचे sanjay jadhav विरुद्ध महायुतीचे महादेव जानकर असा हा सामना झाला होता आणि यात sanjay jadhav निवडून येतील असं बोललं जात आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे chandrakant khaire विरुद्ध महायुतीचे संदीपान भुमरे तसंच विद्यमान खासदार असणारे एमआयएमचे इम्तियाज जलील असा सामना इथं झाला. या सामन्यात ठाकरेंच्या सेनेचे chandrakant khaire यांची बाजू वरचढ असल्याचं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार नागेश आष्टीकर विरुद्ध महायुतीचे बाबुराव कदम असा इथला सामना झाला. नागेश आष्टीकर हे निवडून येतील असा अंदाज आता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केला जात आहे. यानंतर यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेच्या sanjay deshmukh विरुद्ध शिंदेच्या सेनेच्या राजश्री पाटील असा सामना झाला. या लढतीमध्ये sanjay deshmukh हे विजयी होतील असं आता सांगितलं जात आहे. मंडळी, विदर्भातल्या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध महायुतीचे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव असा बुलढाण्यात हा सामना झाला. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे देखील या मतदारसंघात उभे होते. त्यामुळे तिरंगी लढत इथली झाली. यात ठाकरेंच्या सेनेचे नरेंद्र खेडेकर विजयी होतील असं बोललं जातंय.
नाशिक लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे rajabahu waje विरुद्ध महायुतीचे हेमंत गोडसे विरुद्ध अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज असा इथला सामना झाला. शांतिगिरी महाराजांना बहुसंख्य मतही महायुतीचे असणार आहेत, त्यामुळे मतातली विभागणी झाल्यामुळे त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसणार आहे. त्यामुळे rajabahu waje हे सहज जिंकून येतील असं आता बोललं जात आहे. मंडळी, यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभा. या मतदारसंघात महायुतीकडून सदाशिव लोखंडे तर ठाकरेंच्या सेनेचे भाऊसाहेब वाघचौरे हे रिंगणात होते. तसंच वंचितकडून उत्कर्षा रुपवते या देखील ताकदवान उमेदवार या मतदारसंघात उभ्या होत्या. त्यामुळे इथं मतातली विभागणी होणार असून अगदी काही मतांनी भाऊसाहेब वाघचौरे हे निवडून येतील असं बोललं जातंय. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ जिथं ठाकरेंनी उमेदवार दिला तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला हातकणंगले मतदारसंघ. शिवसेना ठाकरे सेनेचे सत्यजित पाटील विरुद्ध महायुतीचे धैर्यशील माने तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी या मैदानात होते. तिरंगी लढत झाल्यामुळे सत्यजित पाटील निवडून येतील असं बोललं जात आहे. मंडळी, मावळ लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे संजोग वाघेरे विरुद्ध महायुतीचे श्रीरंग बारणे असा सामना झाला आणि या सामन्यात संजोग वाघेरे सहज जिंकून येतील असं बोललं जाते, कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं वाघेरे यांना इथून मदत केली असल्याचं बोललं जाते. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. ठाकरेंच्या सेनेचे अनंत गीते विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे असा सामना झाला. अर्थातच महायुतीची मोठी ताकद इथं होती. असं असलं तरी ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे तसंच शरद पवार यांनी अनंत गीते यांच्यासाठी केलेल्या प्रचारामुळे गीते इथून निवडून येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाकरेंच्या सेनेचे rajan vicahre विरुद्ध शिंदे सेनेचे नरेश म्हस्के या मतदारसंघात उमेदवार होते. अर्थातच महायुतीची कागदावर चांगली ताकद होती, मात्र rajan vicahre यांचा दहा वर्षाचा संपर्क आणि छुपे राजकीय समीकरण यामुळे इथून rajan vicahre हे जिंकून येतील असं बोललं जातंय. ठाकरेंची सहानुभूती rajan विचारेंसाठी महत्वाची ठरल्याचं बोललं जातंय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. ठाकरेंच्या सेनेचे arvind sawant विरुद्ध शिंदेच्या सेनेच्या यामिनी जाधव असा सामना झाला आणि अर्थातच उद्धव ठाकरेंच्या सेनेची चांगली ताकद असल्यामुळे arvind sawant यांचा मागच्या दहा वर्षांचा अनुभव असल्यामुळे ते चांगल्या मतांना इथून निवडून येतील असं बोललं जातंय. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा. ठाकरेंच्या सेनेचे amol kirtikar विरुद्ध शिंदेच्या सेनेचे रवींद्र वायकर असा सामना झाला. या सामन्यात गजानन कीर्तिकर यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केल्यामुळे कीर्तिकर यांनी पदाधिकाऱ्यांचं चांगलं जाळं निर्माण केलं होतं, त्याच्यामुळे amol kirtikar सहज विजयी होतील असं बोललं जात आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या तोंडावर रवींद्र वायकर यांनी ठाकरेंच्या सेनेतून शिंदे सेनेत प्रवेश केला होता. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई. ठाकरेंच्या सेनेचे संजय दीना पाटील विरुद्ध भाजपचे मिहीर कोटेचा असा सामना झाला. गुजराती विरुद्ध मराठी असा प्रचार झाल्यानं तसंच या मतदारसंघात गुजराती मतदार जास्त असल्यानं इथला मराठी मतदार, मुस्लिम मतदार आणि दलित मतदार ठाकरेंच्या सेनेकडे गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे इथं संजय पाटील हे विजयी होतील असं राजकीय तज्ज्ञ सांगतायत.
यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा. ठाकरेंच्या सेनेचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे असा सामना झाला. खरं तर या अटीतटीच्या सामन्यामध्ये राणे यांच्यासाठी भाजप पाठोपाठ राज ठाकरे यांनी देखील प्रचार केला होता. त्यामुळे इथं दोन्ही उमेदवारांना पन्नास पन्नास अर्थात फिफ्टी फिफ्टी संधी असल्याचं बोललं जाते. मंडळी, कल्याण, पालघर, जळगाव तसंच सांगली लोकसभा मतदारसंघातही ठाकरेंच्या सेनेनं उमेदवार दिले होते. मात्र ऐनवेळी उमेदवार दिल्यामुळं तसंच या जागेवर महायुतीचे जे असणारे उमेदवार हे तगडे उमेदवार असल्यामुळे या जागेवर ठाकरेंच्या सेनेच्या उमेदवारांचा पराभव होईल असं बोललं जाते. त्यामुळे एकवीस जागांपैकी जवळपास तेरा ते पंधरा जागेवर ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार इथून निवडून येतील असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं की आणखी काही जागांवर ठाकरेंचे उमेदवार निवडून येऊ शकतील की या संख्येमध्ये घटही होऊ शकेल? याबद्दल आम्हाला खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.